मित्रांनो, अर्जुन देखील या कराड वडगाव हवेली मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. आत्ताच मैदानात दाखल झाला आहे. अर्जुनचे मालक आहेत आपल्याबरोबर. शेठ, नमस्कार. काय सांगाल मैदानाबद्दल आज काय?
मैदान चांगलं आहे. आता पाऊस साथ द्यायला पाहिजे.
बरं, अर्जुनचं नियोजन कसं आहे आज?
आणि अर्जुन नियोजन एम एम नानाची.
एम एन नानाच्या राजाबरोबर पाहणार आहे. चांगली टॉपची गाडी पाहणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील ह्या वडगाव कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. तीन लाखाच्या, बघू शकताय. मोठ्या मैदानामध्ये कायम आपलं वर्चस्व दाखवत असतोय असा वायकरांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल, हिंदकेसरी सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील या कराड येथील वडगाव हवेली मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. सुंदर उर्फ कॉकटेल या कराडच्या मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे. मित्रांनो, कारोंडीकरांचा चिक्या चिक्या देखील या कराड वडगाव हवेली मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय चिक्या. मित्रांनो, बावधनकरांचा हिंदकेसरी लक्षा लक्ष देखील या कराड वडगाव हवेली मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. बावधनकरांचा हिंदकेसरी लक्षा. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, विठ्ठल नानांचा तेजा देखील या कराड वडगाव हवेली मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. सप्त हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा.